नमस्कार. रमा मुकादमांच्या घरी आलेली असते तेव्हा सीमा रमाला मोठ्याने बोलते, तिथेच थांब, आत येऊ नकोस. तेव्हा रमा बोलते, आई प्लीज मला आतमध्ये यायचं आहे. खरं तर मला या विषयावरती काहीच बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सीमा बोलते, प्लीज इथल्या इथे थांबायचं, मी सांगते म्हणून. आणि ती अक्षयला बेडरूममध्ये घेऊन येते आणि रमाच्या शेजारी उभं करते. तेव्हा मात्र ते बघून रमा बोलते, आई हे काय करताय? आई तुम्ही जे काही हे वागताय ना ते योग्य वागताय का असं वाटतंय तुम्हाला? तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्प इथे उभी राहा. आणि सीमा औक्षणाचं ताट घेऊन आलेली असते आणि मापटंसुद्धा घेऊन आलेली असते. ती रमाचं औक्षण करते आणि औक्षण केल्यानंतर रमा माप ओलांडून घरामध्ये प्रवेश करते. तेव्हा मात्र इरावती, शशिकांत आणि पार्वती आजी तिथे आलेले असतात. इरावती मोठ्याने बोलते, सीमा वहिनी काय चाललंय तुझं? तू या मुलीचं औक्षण करून हिला घरात घेतलंस, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला सीमा बोलते, आवाज खाली, हे घर माझं आहे, माझ्या घरात कसं वागायचं आणि कसं नाही हे तुम्ही सांगायची गरज नाही. इरावती वंस, तुम्ही तर गप्पाच बसा, मी तर तुम्हाला चांगलंच ओळखलंय. एक नंबरच्या खोटारड्यात तुम्ही खोटारडे, तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नाही. इरावती वंस, खरं सांगायचं तर तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र इरावती चांगलीच चिडलेली असते. तेव्हा मात्र इरावती सीमाच्या अंगावर धावून जाणार तेवढ्यात रमा मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? कशाला उगाच वाद वाढवताय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आईंवरती धावून जायची हिंमत सुद्धा करायची नाही आणि तशी जर का हिंमत केली तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही. आता तर पुरेच, हा विषयच समाप्त. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरजच नाही. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळंच संपलं. अक्षय, अरे तुला हे मान्य आहे? तेव्हा लगेच रमा हसते आणि म्हणते, कुणाला विचारताय तुम्ही मान्य आहे की नाही ते? अग ह्यांना ह्यांना विचारायची गरजच नाही, कारण यांनी जो निर्णय घेतलाय ना तो योग्यच आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात माझं राज्य चालणार. इरावती, तुला काय वाटलं तू जसं वागशील तसं मी खपवून घेईन? अजिबात नाही. तेव्हा इरावती बोलते, रमा जास्त उडू नकोस, कारण सत्य काय आहे तुला चांगलंच माहिती आहे. रमा, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतीयस ते. बर्बाद होईल सगळं, बर्बाद होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, काहीही बर्बाद होणार नाही. कसली धमकी देताय? घरातल्यांना माहिती तरी आहे का? पार्वती आजी, शशिकांत बाबा, तुमच्याकडून यांनी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेतल्यात. ही सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती आहे. तेव्हा पार्वती आजी मोठ्याने बोलते, काय इरावती तू असं केलंस? त्यावेळेला इरावती बोलते, रमा काय चाललंय तुझं? त्यावेळेला रमा बोलते, पुरे, मी त्यांना सत्य सांगून टाकलंय. आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे समाप्त झाला. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय अजिबात ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलत ना? तेव्हा लगेच रमा बोलते, सगळ्यांनी नाही, मीच फसवलंय तुला. खरं सांगायचं तर अजून कुणाला माहिती सुद्धा नाही. आता तर तुला एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे तू चांगलीच फसत चालली आहेस आणि तू माझ्या जाळ्यात अडकत चालली आहेस. इरावती, तुला माहिती सुद्धा नाही तू काय करून बसलीस ती. इरावती, तू तुझ्या स्वतःच्या आयुष्याची वाट लावलीस. प्रॉपर्टी प्रॉपर्टी करतेस ना, ती प्रॉपर्टी तुझ्या नावावरती तरी आहे का, बघितलंस का? तेव्हा लगेच इरावती बोलते, चला घरातून निघा, मला तर आता या विषयावर वादच घालायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता सर्वच संपलं. कितीही काही झालं तरी सुद्धा या विषयावर मला काहीच बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं. प्रत्येक वेळेला रमा तूच जिंकशील असं नाही. ही प्रॉपर्टी माझ्याच नावावरती आहे आणि मी काही हरलेली नाही. तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, शक्यच नाही. ही प्रॉपर्टी तू कधीच जिंकू शकत नाहीस आणि कधीच जिंकणार सुद्धा नाहीस आणि मी या प्रॉपर्टीची हालत अजिबात होऊ देणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी सुद्धा ही प्रॉपर्टी मुकादमांची होती आणि मुकादमांचीच राहणार. ही प्रॉपर्टी कधीच दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही मी. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, इरावती तू ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलीस? इरावती तू आम्हाला फसवत होतीस? त्यावेळेला इरावती बोलते, हो, कारण मला तुमची सर्व कारस्थानं कळली. इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला जिंकू देत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, संपलं सर्व, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळं काही समाप्तच झालंय. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्यानी बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त. त्यावेळेला पार्वती आजी इरावतीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढते. त्यावेळेला रमा बोलते, मी तुम्हाला सांगितलं होतं माझ्या वाटेला जाऊ नका, जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा तुम्हाला आयुष्यातून उठवेन, मी काय करेन ना हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, तू माझं घर उद्ध्वस्त करू शकत नाहीस आणि मी कधीच तुला माझं घर उद्ध्वस्त होऊ देणार नाही. आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून गायब हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा मुकादमांच्या घरात आली आहे की रमा हे स्वप्न पाहते? कमेंट करून नक्की कळवा आणि असे नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.